माणकू लोखंड बलांगण बांधवा लाग्यो.
सॅमसंगचा आहे का? वॉटरप्रूफ आहे. किती? साठ सत्तर हजाराचा आहे का?
एक लाख सदतीस हजार.
जय हरी, नमस्कार. झालं सुरू. आपण आज अ, सोलापूर, कोणतं गाव?
हे पडसाळे.
या गावात आपण दादाचा फोन पडलेला आहे आणि आपण अंडर वॉटर फोन आहे त्यांचा, अंडर म्हणजे वॉटरप्रूफ फोन आहे. आपण स्कुबा डायव्हिंग करणारे माणसं आहोत. आपण आपला व्यवसाय अ, पाण्यातील सर्व कामं आपण करतो. त्यात मृतदेह काढणे, शेततळ्याचे लिकेज, पुन्हा असे फोन पडले, मोटर पडली, पाईपलाईनचे लिकेज, सर्व काम आपण या ठिकाणी ऑक्सिजनच्या सहाय्याने अ, खाली जाऊन आपण काढतो. आता या भाऊचा फोन खाली पडलेला आहे. आता हा जवळपास साठ फूट पाणी आहे. या ठिकाणी आपण तो फोन रेस्क्यू करून भाऊंना देणार आहे. असं जर काही पाण्यातील काही कामं असतील तर अ, आपल्याशी संपर्क करा. आपला मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव पासष्ट पंच्याण्णव चोपन्न छप्पन.
विनायक, यो पैप आधार जे जा.
यो पैप न पण मोटर होता ना.
अण्णाला पण ऍड कॉल कर. अण्णाला ऍड कॉल करताय.
हा भाऊचा आपण आताच अ, सोलापूर अ, मध्ये आपण आता एक व्हिडिओ केला होता. ते आता फोन सापडलाय. जवळपास अ, दीड तास लागलाय. दीड तास खाली साठ फूट पाण्यात खाली विहिरीत दीड तास शोधत होतो याला. खाली अंधार असल्यामुळं दिसत नव्हतं, परंतु हा फोन सापडलेला आहे.
इन्शुरन्स मध्ये नवीन घ्यायचं ना.
आता एक
हा, इन्शुरन्स मध्ये भेटतो, पण ते आम्ही त्या दिवशी काढला का त्यानं फक्त फिटर काढ.
हा.
माणकू लोखंड बलांगण बांधवा लाग्यो.
सॅमसंगचा आहे का? वॉटरप्रूफ आहे. साठ सत्तर हजाराचा आहे का?
एक लाख सदतीस हजार.
जय हरी, नमस्कार. झालं सुरू? आपण आज अ, सोलापूर, कोणतं गाव
कारंबा हे गाव पडसाळे.
हे पडसाळे.
या गावात आपण दादाचा फोन पडलेला आहे आणि आपण अंडर वॉटर फोन आहे त्यांचा, अंडर म्हणजे वॉटरप्रूफ फोन आहे. आपण स्कुबा डायव्हिंग करणारे माणसं आहोत. आपण आपला व्यवसाय अ, पाण्यातील सर्व कामं आपण करतो. त्यात मृतदेह काढणे, शेततळ्याचे लिकेज, पुन्हा असे फोन पडले, मोटर पडली, पाईपलाईनचे लिकेज, सर्व काम आपण या ठिकाणी ऑक्सिजनच्या सहाय्याने अ, खाली जाऊन आपण काढतो. आता या भाऊचा फोन खाली पडलेला आहे. आता हा जवळपास साठ फूट पाणी आहे. या ठिकाणी आपण तो फोन रेस्क्यू करून भाऊंना देणार आहे. असं जर काही पाण्यातील काही कामं असतील तर अ, आपल्याशी संपर्क करा. आपला मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव पासष्ट पंच्याण्णव चोपन्न छप्पन.
पैपर विना का यो पैपर विनायक यो पैपा दर्जे जाल.
दरम्यान
हा. यो पाईप ना पण मोटर होता ना. अण्णाला पण ऍड कॉल कर. अण्णाला ऍड कॉल करताय.
हा भाऊचा आपण आताच अ, सोलापूर अ, मध्ये आपण आता एक व्हिडिओ केला होता, ते आता फोन सापडलाय. जवळपास अ, दीड तास लागलाय. दीड तास खाली साठ फूट पाण्यात खाली विहिरीत दीड तास शोधत होतो याला. खाली अंधार असल्यामुळं दिसत नव्हतं, परंतु हा फोन सापडलेला आहे.
इन्शुरन्स मध्ये नवीन घ्यायचं ना.
आता एकच हप्ता गेलाय
हा इन्शुरन्स मध्ये भेटतो, पण ते
हो, मग इन्शुरन्स आहे.
दादा.
आम्ही त्या दिवशी काढला का त्यानं फक्त फिटर काढ.
हा.